स्वागत. ज्यांचा प्रवेश झाले त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली जायचं आहे. प्रवेश ज्यांचा झालेला आहे त्यांनी कृपया व्यासपीठ खाली करायचं आहे. यानंतर अहिल्यानगर दक्षिण येथील प्रवेश होणार आहे. रिपब्लिकन चर्मकार महासंघाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, प्रवेश झालेला आहे कृपया व्यासपीठ. राधाबाई हापसे, पोपट शेळके, अर्जुन भास्कर शेट्टे माजी नगरसेवक, श्रीकृष्ण भुजाडे ग्रामपंचायत सदस्य, अरे बाप, नरेंद्र रिंगे, पोपट घोलप, प्रमोद बर्डे, सोमनाथ कांदे माजी नगरसेवक, सुनील भांड, रवींद्र शिंदे, संजय बर्डे, त्याचप्रमाणे नंदा शेडगे, सोनाली पाठक, विद्या कुलकर्णी, नितीन तोरडमल उबाठाचे माजी तालुका प्रमुख, अहिल्यानगर दक्षिणच्या पदाधिकाऱ्यांनी व्यासपीठावरून कृपया खाली यायचं आहे. मीडियाच्या समोर आपण येत आहे, थोडी जागा उपलब्ध करून द्या. राहुरी तालुक्यातील काही पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. गणेश भांड, चैतन्य उद्योग समूह, अनिल शेडगे माजी नगरसेवक देवळाली, हरिभाऊ हापसे उपसरपंच माजी, राधाबाई हापसे माजी सरपंच, पोपट शेळके, अर्जुन भास्कर शेटे माजी नगरसेवक, श्रीकृष्ण भुजाडे ग्रामपंचायत सदस्य, नरेंद्र रिंगे विकास सोसायटी संचालक, पोपट घोलप माजी सरपंच, प्रमोद बर्डे, सोमनाथ खांदे माजी नगरसेवक, सुनील भांड, संजय काशीनाथ बर्डे, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले शेकडो कार्यकर्ते यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश संपन्न झालेला आहे. राहुरी नंतर उल्हास, अरे ओ सांगळे, चला आता पुढे चला.
आदरणीय साहेबांच्या कार्यप्रणालीवर तसेच केलेली विविध नागरी कामे, विकास प्रकल्प, कल्याणकारी योजना या सगळ्यांनी प्रभावित होऊन विविध जिल्ह्यातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा व पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश होतोय. सकाळी नाशिक शहरातील 8 नगरसेवक, महानगर प्रमुख व सोबत 3 ते 4 हजार कार्यकर्त्यांचा प्रवेश आज संपन्न झालेला आहे. संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आपण सगळी मंडळी सज्ज होत आहात. तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. यानंतर उल्हासनगर महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष जया साधवानी, त्याचप्रमाणे त्यांचे पती माजी नगरसेवक मोहन साधवानी व त्यांच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा व सहकाऱ्यांचा आज साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश होतोय. जया मोहन साधवानी, माजी उपमहापौर उल्हासनगर महापालिका, तसेच माजी नगरसेवक मोहन साधवानी यांचा साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश झालेला आहे.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
मंचरच्या प्रवेशानंतर शिवसेना
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा.
तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला
सूर्य आसमंतात,
समरी लाभली त्याला
लाख दिव्यांची साथ.
लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना,
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना,
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना,
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा.
सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा.
ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा,
एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला
सूर्य आसमंतात,
समरी लाभली त्याला
लाख दिव्यांची साथ.
लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना,
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना,
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
हो, शिवसेना हा पक्ष नसे, ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती, मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे, ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती, मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी.
वारसा जपणारे आनंद दिघे साहेबांचे पट्टशिष्य, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार eknath shinde साहेबांच्या कार्यप्रणालीला प्रभावित होऊन जी मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये नागरी विकास कामे केलेली होती, कल्याणकारी योजना राबवलेल्या होत्या, अनेक
फणा एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा.
सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा.
ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा,
एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो महाराष्ट्र उजळण्या आला
सूर्य आसमंतात,
समरी लाभली त्याला
लाख दिव्यांची साथ.
लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.